ए स्नेहा, अगं झालं का तुझं उरकलं का?
काय हो माय? काय कशाचं उरकत आहे सगळं माझ्या मुळाला. हाया गौऱ्या लावा, कुठंही झाडूनच काढा, कुठं म्हशीलाच बघा. आणि काय झालं का म्हणून आला लगेच इकडं माझ्याकडं?
अगं चल लवकर, ते डबा फिबा सगळं आईचं हे घेऊन जायचंय. आईचं ऑपरेशनला नेलंय म्हणे तिला.
झालं का
नाही नेलंय म्हणे थिएटरमध्ये, लवकर या म्हणले त्यांना. उरक लवकर तुझं गवऱ्या फिवऱ्या थापून घे सगळं हे कर, पाणी फाणी पाज, डबा फिबा स्वयंपाक झालाय का सगळा?
स्वयंपाक झाला सगळा? मीच म्हणलं ह्या म्हशीचं बघा म्हणलं, इथं सगळा राडा हाया.
चल मग, चल मग उठ, ते गवऱ्या फिवऱ्या थापतो ते मी झाडून काढतो, तू गवऱ्या नेऊन लावतो. शेण शेण काढ तिकडे नेऊन लाव.
तुम्ही जा की पुढं, मग मी कशाला येऊ?
हा दोघाला बोलविलं येन
मग आता हिथलं कोण करीन?
कारण जायचं असते पटका आहेच किती घे का म्हशी
ऐ शेण तसं करू नको शेण. चला मग चला.
घे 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 ते घे पवटी तिकडं शेण फिन लाव आणि चला पटकन.
चला.
चल लवकर बरं उरक लाव गावऱ्या फिवऱ्या.
काय हाय व माय, त्या आई कवा येतात की जाऊन बसल्या त्या. शेण बी लावा, गौऱ्या लावा, सगळं इथलं मलाच करावं लागायला त्या नाही का तर.
अगं दोन दिवस गेली नाही तर लगेच तुला लगेच नीट आलं का तुला? होय का?
होय, दोन दिवस किती दिवस झाला आज गेल्या तर अजून यायचा पत्ता नाही त्यांचा. आता ही शेण शेण लावायचंय आता मला, पुन्हा त्या म्हशीला पाणी पाजायचं, या तिथलं झाडून काढलं नाही तर वासराला बघावं लागल.
ऑपरेशन आहे त्या डोळ्याचं.
जाऊन बसल्या आता काय माहित कवा येत आता.
अगं तिला ऑपरेशनला नेलं आणि तिला काम सांग आता. चल पटकन उरकून आपलं घे गावऱ्या थापून पण खान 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 चल आपलं.
चला माय,
थाप जरा खान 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 खेड्यातल्या बाईवणी आपलं लय नाजूक कोणी करू नका आता, नाजुकी राहील नाही तू.
आता करावं तर लागेलच की.
थाप खान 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 काय ती बी चपात्या पातळ थापायली काय धापक्या टाकायचा घापक्या दोन्ही
आवा वाळत नाही तव माय लवकर.
किती झाले आता शिकता उडवा तयार व्हायला पाहिजे होता, आणखी काहीच नाही.
तुम्ही काय करता दिवसभर? पडलेला पाऊल हवा येत नाही का? का माझीच वाट बघत बसता?
तू बस जा घरी आता. मी काय तिला वैरण काडी करीत बसू का गवऱ्या थापीत बसू? सांगा लागलीस मला.
ती काय सारखं थापायली का काय गौरा थापायली?
उरक उरक जरा खान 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 जरा चल आपलं.
चला
हा
झालं व माय, चला. तुमची काय गडबड असती की महाग, जरा कुठे बसाय भाग नाही, लगेच येते तर काय करायला लावून कुठं गेली करत.
हे दादा, दादा काय करणार? दादा काय करा तू? चला आई कळीच का तुला? आई भो आईचं दुखायले बाबा आपल्या, चल आईचं दुखायले आपल्या, जायचे आपल्याला.
कालपासून माग लागलेली करू.
यायचे का तुला? हां चला लवकर आपल्या गाडीवर जायचे.
चला
धु हात पाय, ते डबा फिबा भरून ठेवलाय का? भरायचा आता जाऊन.
भरावं लागेल आता मला. तुम्ही
ते हात धुवून जा पटकन भरून डबा फिबा ठेवून मी आलो हिला एक भाडा घेऊन येतो वाड्याचा, म्हणजे भागत आहे आजच्या दिवस.
बरं जावं लागेल आता, काय नाही फोन आलाय म्हणल्यावर जावं लागेल.
हा हा उरक लवकर पटपट पटपट पट. ते झाडून एकदा घे, मी वाड्याला जातो, वाडं घेऊन येतो आता.
आताच काय म्हणलं मी झाडून घेतो तू जाय, आणि आता मला झाडायला
मी त्या झाडाचं मी तवर वा हे घेऊन येतो ना. किती लागते झाडायला टाईम ह्याला?
उरक पटकन.
टाइम लागत आहे.
तिथंच गा- गाव सासरवाडीला पळायचं म्हणलं, आपलं माहेरी पळायचं म्हणलं की एका मिनिटात तयार असते उरकून. आता तुला ही करते आणि ती राहिलं आणि ही राहिलं करायला लागली नुसतं.
अहो मग काम उरकण्यावर आहे का?
उरकण्यावर आहे का म्हणजे पहिलं कसं उरकिलं नुसतं मना शब्द तर लगे एक घंट्यात जिकडे तिकडे आंबोजोगाई गाठली लगे.
तसंच असतंय माहेरला जायचं म्हणल्यावर. मीच नाही कोणती बी पोरगी तशीच करते या.
हां आता कशी आता कशी स्पीड वाढ वाढ ना मग.
सांगायला माझंच काय सांगायला कशी वाढन आता.
अगं त्या दादानं बघ काय
अरे रे रे, त्यांना सगळं भिजवलंय वाय.
स्वेटर केलं ओलं सगळं आता त्यानं. घे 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 त्याला, त्याला घे पटकन, दे झपका झपका दे झपका दे झपका दे झपका दे त्याला झपका दे दे ते- दे झपका.
चला बरं. कसं होईल रे तुला हा?
टाक मध्ये हवदा उचलून.
भिजलं ना तुझंच अंग भिजलं ना का माझं अंग भिजलं या?
<laughs> जाऊ दे दादा, नाहीच नाही आता.
त्याचं अंग भिजलं का माझं अंग भिजलं या तर पाण्यात नाचायला?
चल त्याला आंघोळ घातलीस का नाही?
नाही याला अंघोळ राहिली या.
काढा हौदात बुडवून मग त्याला, बुडव त्याला हौदात.
चल
हा काढा कपडे बुडव, पवा पवा.
चला चला मी जाते पुढे, या तुम्ही मागं.
जा लवकर, मी येतो वाड घेऊन.
हा. भिजला का बूट? भिजू दे आता घर.
पवायचं म्हणायला ती.
बूट भिजला मग काढ म्हणतोय.
होय बूट बीजला पवायचं म्हणायला ती. ते बघ काय करत दादा, पवायचंय का?
नाही काय बाबा, तिला थंड पाणी आहे पुन्हा कॅनला पाणी.
ए लवकर उरकून बस, मी आलो लगेच. हा वाड घेऊन.
होय, लवकर या.